हे माजी विद्यार्थी आणि तुम्ही आजी विद्यार्थी, या दोघांना जोडण्याचा सांकव म्हणजे हा कार्यक्रम. आणि आम्ही गुरुजी लोक, सांकव म्हणजे पूल, ह्या पूल आहे, हे जोडण्याचं काम आपण केलं पाहिजे वेळोवेळी. हे पुन्हा पुन्हा आपल्या शाळेत आले पाहिजेत. तुम्हाला असं वाटेल की का बाबा आता तर त्यांचं शिक्षण संपलंय, यांनी का यावं आता परत पुन्हा ह्या शाळेमध्ये? तर मित्रांनो सांगतो, ही शाळा म्हणजे आपली आई आहे आणि आईला कुणी विसरतं का? आईकडं आपण आलंच पाहिजे. आपल्या या शाळेचं आपण काहीतरी देणं लागतो. आणि मी खरं सांगतो, आता हे बोलतील, यांच्या बोलण्यामध्ये येईलच की या शाळेनं काय दिलं आम्हाला. प्राथमिक शिक्षण सातवीपर्यंत होत असताना आम्ही त्यांच्यासोबत होतो, काही आठवणी आमच्या त्यांच्यासोबत आहेत. आपल्या या पहिल्या वर्गापासून ते सातवीपर्यंत शिकलेल्या गुरुजींविषयी, शाळेविषयीच्या बऱ्याच बोलक्या प्रतिक्रिया त्यांच्या तोंडून नक्कीच आपल्याला ऐकायला मिळतील. आणि तुम्हा सुद्धा विद्यार्थ्यांसाठी ही अतिशय प्रेरणादायी गोष्ट आहे की आज आपण अचानकच ते आल्यामुळे हा एक छोटेखानी कार्यक्रम आपण इथं आयोजित केला आहे. या कार्यक्रमातून काय साध्य होऊ शकतं? यांचे मोलाचे अनुभव या शाळेचे आणि आता ज्या शाळेत ते शिकत आहेत तिथं काय अडचणी येत आहेत किंवा त्यांना तिथं चांगलं मिळतंय का, किंवा ज्या काही गोष्टी असतील त्या आपल्याला सांगणार आहेत. तुमच्यासाठी ही पाऊल वाट आहे, तुम्हाला हे काहीतरी दिशानिर्देश देतील. उदाहरणार्थ काही मुली मागा किंवा याच्या अगोदरही बोलून गेल्या की सर, आम्ही खऱ्या अर्थानं इथं खूप लक्ष द्यायला हवं होतं, पहिली ते सातवीपर्यंत खूप चांगल्या पद्धतीनं आणखी नवीन काहीतरी चांगलं चांगलं शिकून जायला हवं होतं, आज तिथं आम्हाला अशा अडचणी येत आहेत. तर तुम्ही आता त्या अडचणी पुढं तुमच्या आयुष्यात येऊ नयेत यासाठी काम करावं. यासाठीचा हा छोटेखानी कार्यक्रम आपल्या शाळेच्या मुख्यमंत्र्यांनी, सांस्कृतिक मंत्र्यांनी या ठिकाणी आयोजित केला आणि तुम्ही या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी मुख्यमंत्री आणि तुमच्या या कार्यक्रमाच्या सांस्कृतिक मंत्र्याचं मी धन्यवाद मानतो की त्यांनी मला इथं बोलण्याची संधी दिली. तुम्हा सर्वांना विनंती आहे की तुम्ही खूप छान पद्धतीनं या मुलांशी संवाद साधा, जेणेकरून आपल्या भविष्यात येणाऱ्या मागच्या ताई मुलींना त्याची प्रेरणा मिळेल. आणि तुम्हाला या निमित्तानं खूप शुभेच्छा देतो. मला फार अपेक्षा आहे कोमलकडून, मनीषाकडून, ह्या सपना, अश्विनीकडून, यांनी शिक्षण तुम्ही बंद नाही करायचं बेटा. जोपर्यंत आपल्याला एखादी गोष्ट साध्य होत नाही तोपर्यंत शिक्षण बंद करायचं नाही. आणि आनंद याच गोष्टीचा आहे की तुम्ही आता या शिक्षण प्रवाहामध्ये आहात. जर या पुढच्या शिक्षणात तुम्ही गेल्या नसतात तर मागे तुमच्या ज्या गावामध्ये ज्या काही गोष्टी घडत आहेत की शिक्षणाच्या प्रवाहात बाहेर गेलं की लगेचच आपलं शुभमंगल सावधान. ही फार चुकीची गोष्ट आहे बेटा. योग्य वयामध्येच त्या गोष्टी झाल्या पाहिजेत. तत्पूर्वी होणाऱ्या गोष्टींनी दुष्परिणाम होतात. पण आता तुम्ही तुमच्या हातात शिक्षणाचं एक फार मोठं साधन आहे, त्यामुळे तुम्हाला आता कुणीही थांबवणार नाही आणि त्याचा भरपूर फायदा घ्या. आणि आमच्या मनातील जे तुमच्याविषयीच्या इच्छा आहेत, स्वप्न आहेत, ते पूर्ण कराल अशी अपेक्षा ठेवतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो.